JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण दिवसेंदिवस गंभीर होत चाललं असून या प्रकरणाशी संबंधित आरोपी निलेश चव्हाण अजूनही फरार असल्यानं संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणात आता पोलिसांच्या भूमिकेवरही संशयानं पाहिलं जात आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवरही आरोप होऊ लागलेत. विशेषतः कारागृह सेवा सुधार विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांचं नाव चर्चेत असून त्यांच्यावर हगवणे कुटुंबियांना पाठीशी घालण्याचा आरोप केला जातोय. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे यांनीही जालिंदर सुपेकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. जालिंदर सुपेकर यांनी मदत केल्यामुळे हगवणे पिता पुत्र इतके दिवस फरार राहू शकले असा आरोप केला जातोय. दरम्यान वैष्णवीच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना याच पार्श्वभूमीवर प्रश्न विचारण्यात आला असता त्यांनी सांगितले की या प्रकरणात जालिंदर सुपेकर यांचं नाव माझ्यापर्यंत देखील पोहोचलंय. मी त्यांच्याशी वैयक्तिकरित्या बोललेलो आहे आणि त्यांना याबद्दल सावध केलंय. जर त्यांच्या विरोधात कोणतेही पुरावे सापडले तर सरकार कोणतीही हयगय न करता कारवाई करेल, असं अजित पवार यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.